बियर बार समोर युवकांच्या टोळीने केलेल्या हल्ल्यात एका पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू तर एक पोलीस गंभीर जखमी आहे. दिलीप चव्हाण असं मृतक पोलीस कर्मचाऱ्याचे नाव आहे, तर समीर चापले असे हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या पोलीस कर्मचाऱ्यांचं नाव आहे. ही घटना चंद्रपूर शहरातील पठाणपुरा मार्गावरील पिंक पॅराडाईज बारजवळ शुक्रवारी रात्री दहा वाजताच्या सुमारास घडली. या प्रकरणात पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली आहे. अक्षय उर्फ आकाश संजू शिर्के, यश अनिल समुद, नितेश हनुमान जाधव असे अटकेतील आरोपींची नावे आहेत. चंद्रपूर शहरातील विठ्ठल मंदिर प्रभागात राहणारे व पोलीस विभागात कॉन्स्टेबल असलेले दिलीप चव्हाण व समीर चापले शुक्रवारी रात्री नऊ वाजताच्या सुमारास पठाणपुरा मार्गावरील पिंक पॅराडाईज या बियर बारमध्ये साध्या वेशात मद्यप्राशन करीत बसले होते. त्याचवेळी या बारमध्ये अक्षय उर्फ आकाश संजू शिर्के, यश अनिल समुद, नितेश हनुमान जाधव हे देखील मद्य पित होते. दरम्यान बिल देण्यावरून तिन्ही आरोपी बारमधल्या मॅनेजरसोबत वादविवाद करीत होते. यावेळी घटनास्थळी दोन्ही पोलिसांनी मध्यस्थी करून बारमधल्या मॅनेजरला बिल देण्यासाठी तिन्ही आरोपींना समजविले. मात्र पोलीस शिपाई व आरोपीमध्ये बाचाबाची झाली. त्यानंतर पोलीस शिपाई बारमधून बाहेर पडले. शिपाई चाफले व चव्हाण पायदळ घराकडे जात असताना रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन आरोपींनी चव्हाण व चाफले या दोन्ही पोलिसांवर गुप्ती व चाकूने सपासप वार केले. यात आरोपींनी चव्हाण यांच्या छातीत गुप्ती आरपार टाकल्याने तो तिथेच पडला, तर चाफले यांचा हात व छातीवर गुप्तीने वार करून आरोपींनी पोबारा केला. ही घटना बघून आजूबाजूचे लोक धावले आणि दोन्ही पोलीस शिपाई यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात नेण्यात आले. तिथे डॉक्टरांनी चव्हाण यांना मृत घोषित केले, तर चाफले याला खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. त्यांची प्रकृती गंभीर आहे. या घटनेमुळे जिल्हा सामान्य रुग्णालय आणि परिसरात मोठ्या तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. घटनेची माहिती मिळताच सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणात तीन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. अक्षय उर्फ आकाश संजू शिर्के, यश अनिल समुद, नितेश हनुमान जाधव यांना आज शनिवारी न्यायालयात हजर करण्यात आले. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी सुधाकर यादव करीत आहे.
चंद्रपूर शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पठाणपुरा रोडवर एका बारच्या ठिकाणी काल दोन पोलीस अंमलदार आणि इतर जे दोन व्यक्ती होते त्यांच्यामध्ये थोडंसं सुरुवातीला भांडण झालं आणि मग बारच्या शेजारी असणाऱ्या गल्लीमध्ये सदरच्या आरोपींनी तिसऱ्या एका आरोपीला बोलवून घेऊन एक थोडं हत्याराच्या आधारे हल्ला केला. त्यामध्ये एक पोलीस अंमलदार जे आहेत त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यांना उपचाराकरता हॉस्पिटलला नेण्यात आलं होतं, परंतु तिथे त्यांचा मृत्यू झाला आणि दुसरा पोलीस अंमलदार जे आहेत हे त्यामध्ये जखमी झालेले आहेत. सदरच्या घटनेमध्ये जे तीनही आरोपी होते त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि जो पुढील तपास आहे तो सुरू आहे.